राम राम मंडळी, आपल्या अस्सल कोल्हापुरी मेजवानीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत स्पेशल कोल्हापुरी शेंगदाण्याचं कूट, ते पण आपल्या शेतातलं केमिकल युक्त शेंगदाण्याचं कूट. हे असं सगळं स्वच्छ सोलून घ्यायचं. आम्हाला गावावरून शेंगा दिलेल्या आहेत माझ्या सासूबाईंनी. नंतर सगळं सोलून झाल्याच्या नंतर गॅसवरती कढई ठेवून कढईत ते सगळं ओतून घ्यायचं. नंतर गॅस पेटवायचा, भाजून घ्यायचं चांगलं त्याला. गॅस पेटवल्यानंतर त्यांना काळं पडेपर्यंत, डाग पडेस तोपर्यंत भाजून घ्यायचं. हळू हलक्या हाताने भाजायचं काळे डाग पडेस तोपर्यंत. नंतर चांगलं भाजून झाले, डाग पडायला लागले की नंतर हळू हलवायचं व्यवस्थित एकदम, डाग पूर्ण करपून नाही द्यायचं, व्यवस्थित हलवून घ्यायचं. नंतर काळा पडायला लागले. हे बघा, आता आपलं भाजायला लागलेलं आहे, पूर्ण काळं उठलेलं आहे. आता गॅस बंद करू. त्यांना पण चटका लागायला लागला. त्यांना मी बोललो, या आता खाली, तुम्हाला थंड करतो. नंतर घेतलं सुपात त्याला मी ओतून. ते थंड व्हायला लाग घेतलं खाली. त्यांना बोललो, हा थांबा जरा, तुम्हाला जास्तच गरम झालंय ना. तर मी त्यांना थंड करायला घेतलं. चोळले चांगलं. बोललो, थांबा तुमचे कपडेच काढतो, तुम्हाला जास्त गरमी होते तर. असं चांगलं चोळायचं व्यवस्थित. त्याला हवा घातली जरा, पाकडलं त्यांना मी. पाकडून व्यवस्थित एकदम घ्यायचं. त्यात टलपर काढलेले असतील ती ठेवायची नाही बिलकुल. नंतर हे किंग मेकर आले आपले खाली, केलं चालू. त्यांना कळलं पाहिजे. इकडे बघा, झापूक झुपूक झापूक झुपूक त्या गाण्यासारखं कसं होतं. नंतर यांना टाकलं मी ह्याच्यात मिक्सरच्या भांड्यात. बोललो, चला तुम्हाला चक्कर येईपर्यंत कसं गोल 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 फिरवतो बघा. मगाशी तुम्हाला गरमी झालेली, तुमचा पद्धतशीर कसा कार्यक्रम करतो मी. असं हे बघा, असं लावलं त्याला मी. कसं बघा डान्स करते ती आत. त्यांना मला बोलायला लागले, अरे थांबवा थांबवा, मग आम्हाला चक्कर यायला लागली. तोपर्यंत हे दुसरे घेतले मी, त्यांना पण फिरवलं. ते झालं, बारीक केलं. आता त्यांना टोपात ओतून घेतो. ते कूट थंड व्हायला लागतं त्याचं, नाहीतर त्यांना पाणी सुटेल त्या कुटाला. नंतर हे बोलायला लागलं, अरे त्यांना फिरवलं, मलाच का पाठीमागे ठेवलं. बोललं, थांबा थांबा, आता मज्जा बघा. बोललो, तुम्हाला पण झापूक झुपूक सारखं कसं गोल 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 फिरवतो बघा चक्कर येईपर्यंत. नंतर यांना पण डिस्को डान्स करायला लावला, जरा जास्तच जास्त वेळ फिरवलं यांना, जास्तच चरबी होती. बोललो, घ्या फिरा फिरा फिरा, अजून किती फिरताय तेवढं फिरा. आपला किंग मेकर म्हणजे आपला मिक्सर बंद केला. हे बघा, आपलं शेंगदाण्याचं कूट किती भारी प्रकारे तयार झालं आहे. ह्याची आमटी खूप छान होते. पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते आमटी कशी होते ते.